कुंभ राशी पंधरा नोव्हेंबर नंतर स्वप्नातील या घटना घडणार. कुंभ राशी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिवस तुमच्यासाठी काळजात ठरेल की चमत्कारिक पहाटचा निर्णय आता अटळ आणि अपरिवर्तन आहे. हे बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही, यामध्ये ग्रहांचे एक मोठे षडयंत्र उभे आहे. तुमचे सर्व दुःख कष्ट संपणार आहेत. पुन्हा एकदा सांगते, कुंभ राशींच्या प्रिय लोकांनो, आज मी जे काही बोलणार आहे ते केवळ सामान्य भविष्य किंवा हलका-फुलका अंदाज नाही. हा ब्रह्मांडात पावणाऱ्या आणि तुमच्या नशिबावर गहन परिणाम करणाऱ्या ग्रहांच्या स्थितीचा निश्चित काळ आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर नियतीची वेळ केवळ निश्चित झाली नाही, तर तिची उलटी गिनती सुरू झाली आहे. या एकाच दिवसात, एकाच या एकाच टप्प्यावर तुमच्या जीवनात असे काहीतरी अकल्प आणि अविश्वसनीय घटना घडणार आहे, जे केवळ योगायोग नसेल तर साक्षात विधात्याच्या तुमच्यासाठी लिहिलेला महाग्रंथ असेल. तुम्हाला वाटलं तुम्ही भविष्यवाणी आजच ऐका, पवित्र कागदावर लिहून ठेवा. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर नियतीची वेळ केवळ निश्चित झाली नाही, तर तिची उलटी गिनती सुरू झाली आहे. या एकाच दिवसात, एकाच या एकाच टप्प्यावर तुमच्या जीवनात असे काहीतरी अकल्प आणि अविश्वसनीय घटना घडणार आहे, जे केवळ योगायोग नसेल तर साक्षात विधात्याच्या तुमच्यासाठी लिहिलेला महाग्रंथ असेल. तुम्हाला वाटलं तुम्ही ही भविष्यवाणी आजच एका पवित्र कागदावर लिहून ठेवा, कारण हे होणारच आहे, यातून सुटका नाही. पण अत्यंत महत्त्वाचे म्हणजे पंधरा नोव्हेंबर ही केवळ एक सामान्य तारीख नाही, त्या दिवशी मोक्ष आणि परमपरिवर्तनाची एकादशी आहे. ही तिथी ग्रहांच्या एकत्रित ऊर्जेला चरमसीमेवर घेऊन जाईल आणि याच क्षणी यांचे वेळी ईश्वरी संकेत तुमच्या जीवनात ढगफुटीसारखा महाबदल घडवतील. पंधरा नोव्हेंबरच्या एकादशीला ग्रहांच्या महासंयोगामुळे तुमच्या जीवनाच्या तीन मोठ्या धक्के देणाऱ्या अकल्पनीय घटना घडणार आहेत. आणि सर्वात मोठे रहस्य म्हणजे याच पंधरा नोव्हेंबरला देवगुरु बृहस्पतीची परमकृपा पाणी सिद्ध नक्षत्रांचा अत्यंत शुभ योग जुळून येत असल्यामुळे तुमच्या जीवनात सलग सात चमत्कार एकामागे एक असे प्रकट होतील. होय, सलग सात चमत्कार. या घटना तुमच्या जीवनातील तीन वेगवेगळ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या पैलूंवर असा युगपरिवर्तक परिणाम करतील. हे तुम्हाला हे मानण्यात भाग पडतील की नशीब, तारे आणि ग्रह खरोखर अस्तित्वात आहेत आणि ते आपल्या जीवनातील सूत्र हलवतात. कोणत्या आहेत त्या तीन महाविस्फोटक घटना ज्यामुळे तुमचे जीवन क्षणार्ध डोळ्याचे पाते लवताच पूर्णपणे बदलून जाईल? या प्रचंड बदलासाठी, या नियतीसाठी तुम्हाला आताच्या क्षणापासून कशी तयारी करावी लागेल? चला, ग्रह नक्षत्रांनी लिहिलेल्या या गहन आणि थरारक रहस्यावरून आज आपण कायमचा पडदा उचलूया. कुंभ राशी कुंभ राशी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस तुमच्यासाठी केवळ एकादशीचं पवित्र नाही, तर एक हा ग्रह नक्षत्रांनी तुमच्या भाग्यासाठी जुळवलेला एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली ऊर्जा संगम आहे. हे चमत्कार योगायोग नाही, तर एका विशिष्ट ज्योतिषीय रचनेचा परिणाम आहे. हा नक्षत्र योग शंभर वर्षातून एकदा करतो. गुरुची सर्वोच्च स्थिती. त्या दिवशी देवगुरु बृहस्पती, गुरुचे भाग्य, ज्ञानविस्तार आणि धर्माचे कारक आहे. ते आपल्या सर्वात शक्तिशालीने अत्यंत शुभ सिद्धीमध्ये असतील. त्यांची ही स्थिती अखंड साम्राज्य योगाप्रमाणे शुभ परिणाम देणारी आहे. परिणामतः गुरुची दृष्टी अमृतासमान मानली जाते. त्यांची कृपादृष्टी तुमच्या कुंडलीत सर्वात कमकुवत स्थानांनाही बळ देईल आणि जीवनातील अशक्य गोष्टींनाही शक्य बनवेल. हा योग तुमच्या जीवनात थेट चमत्कार घडवून आणतो. चंद्र व बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग हा दिवस चमत्कारिक होण्याचे का मुख्य कारण आहे वेळेची अचूकता. सकाळी ठीक दहा वाजता चंद्र, जो मन आणि भावनांचा कारक आहे, थेट बृहस्पती शुद्ध देणाऱ्या नक्षत्रात प्रवेश करेल. परिणामतः या विशिष्ट योगाचा थेट संबंध ब्रह्मांडाशी जोडला जाईल. तुमच्या मनात अचानक दिव्य प्रेरणा, जी तुमच्या मोठ्या समस्यांचा तात्काळ आणि अचूक उपाय शोधून काढेल. हा क्षण म्हणजे तुमच्या बुद्धीला मिळालेली दैविक पूर्ती असेल. केतूचा शुभ प्रभात मोक्षणी रहस्याचा कार्यक्रम येतो. या दिवशी अत्यंत शुभ ग्रहांसोबत चांगल्या स्थितीत असेल. केतूचे काम आहे लपलेल्या गोष्टींना समोर आणणे. परिणामतः योगामुळे तुमच्या आयुष्यात लपून राहिलेल्या संपत्तीचे दार उघडले जाईल. धनलाभ आणि तुमच्यापासून लपवले गेलेले सत्य रहस्य अचानक समोर येते. हा केतूचा शुभ प्रभाव तुम्हाला अनपेक्षित लाभ आणि संरक्षण देईल. हा योग केवळ शुभ घटना नाही, तर हे ग्रहण नक्षत्र आणि तुमच्यासाठी लिहिलेले एक विशेष वरदान आहे. एकादशीच्या पवित्र स्थितीवर ही ज्योतिषीय रचना तुम्हाला प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि निर्भयता देईल. आता नीट कान देऊन ऐका. कुंभ राशी पंधरा नोव्हेंबरच्या एकादशीला किंवा पुढील काही दिवसातच ग्रहांच्या महासंघामुळे तुमच्या जीवनाच्या तीन अत्यंत महत्त्वाच्या स्तंभावर अचानक आणि अटळ बदल हो घडणार आहेत. या घटना लपून राहणार नाही, त्या तुमच्या दारावर दोनदा येतील. पहिली घटना ही अनपेक्षित धनाची महावृष्टी. तुमच्या आर्थिक अडचणींचा शेवट होईल. जेव्हा तुम्ही विसरलेला खजिना सापडेल, तेव्हा तुमच्या जीवनातील महिला घटना थेट तुमच्या आर्थिक परिस्थितीशी जोडली जाईल. ज्योतिषीय योग दर्शवतो की तुम्हाला अचानक एका अशा स्तोत्रातून धन प्राप्त होईल ज्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल आणि त्याबद्दल तुम्ही पूर्णपणे आशा सोडलेली असेल. पैसा तुमचाच असेल, पण तो तुमच्या आठवणीतून गेलेला असेल. हे अनेक वर्षापूर्वी तुम्ही केलेले जुने गुंतवणूक असू शकते, जी आता परिपक्व झाली आहे, किंवा एखाद्या सरकारी योजनेत किंवा कायदेशीर प्रक्रियेत अडकलेला तुमचा परतावा अचानक मंजूर होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादा जो नातेवाईक तुमच्यासाठी मृत्यूपत्रात एखादी छोटीशी संपत्ती किंवा रक्कम ठेवून गेला असेल, ज्याचे रहस्य आता उघड होईल. ही रक्कम फार मोठी नसेल तरी ती अशा वेळी जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असेल, ती एक प्रकारे तुमच्यासाठी देवाचा किंवा मदतीचा एक हात असेल. हे ब्रह्मांडाचे एक मोठे संकेत असेल की तुमच्या आर्थिक अडचणींचा काळ संपला आहे आणि तुमच्या जीवनातील तिच्या नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. आता दुसरी घटना पाहूया. ही रहस्याचा महास्फोट. ही घटना तुम्हाला सुरुवातीला धक्का देणारी असेल, पण अंतिमत ती तुमची संरक्षण करेल. केतूच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आजूबाजूला चाललेले एखादे मोठे शब्द, यंत्र किंवा तुमच्यापासून लपवलेले एखादे गोड सत्य अचानक नात्याची सर्वात जास्त गरज असेल. ती एक प्रकारे तुमच्यासाठी देवाचा मदतीचा हात असेल. हे ब्रह्मांडाचे एक मोठे संकेत असेल की तुमच्या आर्थिक अडचणींचा काळ आता संपला आहे आणि तुमच्या जीवनातील तिच्या नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. दुसरी घटना ही रहस्याचा महास्फोट. ही घटना तुम्हाला सुरुवातीला धक्का देणारी असेल, पण अंतिमतः ती तुमची संरक्षण करेल. केतूच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आजूबाजूला चाललेले एखादे मोठे शब्द, यंत्र किंवा तुमच्यापासून लपवलेले एखादे गोड सत्य अचानक नाट्य नाट्यमयरित्या तुमच्यासमोर येईल. खोटा मुखवटा त्यांचा पडदा फास्ट करेल. हे रहस्य तुमच्या जवळच्या व्यक्तींशी जोडलेले असू शकते. तुमच्यावर विश्वासघात करणारा, तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारा किंवा तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध कारस्थान रचणारा एखादा सहकारी, मित्र किंवा नातेवाईक अचानक उघड होईल. त्यांचा खोटा मुखवटा गळून पडेल. हे सत्य उघड झाल्यावर होणारा त्रास क्षणिक असेल, पण त्यांचे दीर्घकालीन फायदे अमूल्य आहेत. हे रहस्य उघडणे म्हणजे तुम्हाला भविष्यात होणाऱ्या एका मोठ्या आर्थिक किंवा भावनिक फसवणुकीतून वाचवणे होईल. तुम्हाला हे समजेल की सत्य कितीही कडू असले तरी ते नेहमी चांगले असते आणि तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी मोकळे व्हाल. तिसरी घटना आहे चमत्कारी संधीचे दार उघडतील. दुर्लक्ष करू नका. ही छोटी संधी तुमच्या भविष्याच्या यशाचा पाया आहे. ही घटना तुमच्या जीवनातील प्रगती आणि विस्ताराशी जोडलेली आहे. तुमच्यासमोर अचानक एक साधी पण शक्तिशाली संधी प्रकट होईल, जी तुमच्या भाग्याची नवी कथा लिहिली. तुम्हाला अचानक एक लहान प्रवास करण्याची संधी देईल. कदाचित एखादा मित्र तुम्हाला कुठे फिरायला बोलवेल किंवा तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्यासाठी एखाद्या स्वस्त आणि चांगलं ऑनलाईन कोर्स दिसेल. ही संधी अगदी सामान्य वाटेल, त्याला छोटा समजून दुर्लक्ष करण्याची चूक करू नका, कारण ही छोटीशी यात्रा किंवा हा छोटासा कोर्स तुमच्या जीवनात एक अशा महत्त्वपूर्ण व्यक्तींची भेट घडवेल, जी तुमचा मार्गदर्शक बनेल किंवा तुम्हाला असे गुप्त ज्ञान देईल जे तुमचे भविष्यातील मोठ्या यशाचा पाया असेल. या संधीमुळे तुमचे जीवन एक सकारात्मक वळणावर उभे राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही पुढे सुद्धा तर अशा प्रकारे कुंभ राशी तुम्ही पुढे बघायला विसरू नका. पुढे आता तुमच्यासोबत पाच चमत्कार घडताना सिद्ध नक्षत्राचा योग. तुमच्यासाठी केवळ तीन मोठ्या घटनाच नाही तर पाच अद्भुत चमत्कार घडणार आहेत. या ग्रह नक्षत्रांनी तुमच्यासाठी लिहिलेली भेट स्वीकारायला तयार भेट स्वीकारायला तयार समस्यावर अचूक तोडगा हा चमत्कार तुमच्या बुद्धीला आणि मनाला मिळालेली दैवी कृती असेल. त्याचवेळी चंद्र आणि बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग पूर्णत्वाचा. तुम्ही अनेक दिवसापासून किंवा कदाचित वर्षापासून जे एका सर्वात मोठ्या समस्यामुळे त्रस्त आहात, म्हणजे नोकरी, कर्ज किंवा कुटुंबातील गुंतागुंत, अचानक विजेच्या चमके सरकार त्याचा उपाय तुमच्या मनात हा चमत्कार तुमच्या बुद्धीला आणि मनाला मिळालेली दैवी कृती असेल. त्याचवेळी चंद्र आणि बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग पूर्णत्वाचा. तुम्ही अनेक दिवसापासून किंवा कदाचित वर्षापासून जय एका सर्वात मोठ्या समस्येमुळे त्रस्त आहात, म्हणजे नोकरी, कर्ज किंवा कुटुंबातील गुंतागुंत, अचानक विजेच्या चमके सरकार त्याचा उपाय तुमच्या मनात स्पष्ट होईल. हा उपाय इतका सोपा आणि प्रभावी असेल की तुम्हाला लगेच जाणवेल. वर्षाची ही समस्या समस्या एका क्षणात सुटेल. दुसऱ्या चमत्कार आहे, तुटलेली नाते पुन्हा जोडले जाईल. हा चमत्कार संबंधाच्या क्षेत्रात घडेल. तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे ज्यामुळे तुमच्या मनात दुःख आणि खंत आहे. तुम्ही गैरसमजामुळे किंवा वादामुळे ज्याच्याशी बोलणे पूर्णपणे थांबवले आहे, तोच व्यक्ती अचानक तुम्हाला संदेश किंवा कॉल करेल किंवा ईमेल करेल, मेसेज पाठवेल. हा अनपेक्षित संपर्क जुने गैरसमज दूर करेल. ही तुटलेली नाती पुन्हा जोडले जाईल आणि तुमच्या जीवनात मोठा भावनिक आधार. ही घटना तुम्हाला जुन्या कटू आठवणीतून मुक्त करेल. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा. श्री स्वामी समर्थ.